तुळजाभवानी मंदिराच्या विकास आराखड्याला विरोध दर्शवण्यात आलेला आहे. मंदिर संस्थानाच्या प्रवेशद्वारावर लाक्षणिक उपोषण करत विरोध केलेला आहे. तर दखल न घेतल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलनाचा इशारा आंदोलकांनी घेतलाय. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मंदिर आणि परिसराच्या प्रस्तावित विकास आराखड्यातील काही बाबींवर पुजारी मंडळाने आक्षेप घेतलाय. तुळजापूर मंदिर आणि मंदिराच्या पूर्वेच्या बाजूस विकास करण्यात यावा अशी पुजारी मंडळाची मागणी असूनही यासाठी तुळजाभवानी मंदिर संस्थानाच्या प्रवेशद्वारावर पुजारी मंडळाच्या वतीने लाक्षणिक उपोषण सुरू करण्यात आलं.
नागरिक, व्यापारी, पुजारी यांचा विरोध आहे. विरोध याच्यासाठी आहे, तुळजापूर शहरामध्ये विकास झाला पाहिजे. विकासाला विरोध नाही आहे आमचा, परंतु जो विकास होणार आहे तो चुकीच्या ठिकाणी व्हायला लागलेला आहे. जवळजवळ 95% शहर जे आहे हे वरच्या बाजूला म्हणजे पूर्वेकडे आहे, म्हणजे भवानी मंदिराच्या वरच्या बाजूला आहे आणि जो विकास होऊ घातलेला आहे तो भवानी मंदिराच्या खालच्या बाजूला होत आहे आणि तो चुकीच्या ठिकाणी होत आहे.